नमस्कार, मी महेश्वरी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते Being maahi या चॅनेलमध्ये. आज आपण अगदी कमी साहित्यात झटपट होणारी भरली भेंडी बनवणार आहोत. भरली भेंडी बनवण्याकरिता एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आपल्याला एक दोन मिनिट कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिट हे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. तीळ तडतडायला लागलेले आहेत. आता यामध्येच दोन ते तीन चमचे खिसलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही तीळ आणि खोबरं हलकंसं कलर बदलेपर्यंत कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता हलकंसं तीळ व खोबऱ्याचं कलर बदललेलं आहे. गॅस बंद करूयात आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात हे भाजून घेतलेलं तीळ व खोबरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक इंच होईल एवढं आलं घालून घेतलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊन यात पाण्याचा वापर न करता याप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये अर्धी वाटी म्हणजे चार ते पाच चमचे होईल एवढं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यानंतर तीळ व खोबऱ्याचं तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं. आवडीनुसार घरगुती लाल तिखट व चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरे पावडर आणि एक छोटा पाव चमचा हळद घालून हे सर्व जिन्नस सर्वप्रथम एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर एक चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही लिंबाऐवजी आमचूर पावडर देखील वापरू शकता. याने भेंडी चिकट होत नाही, त्यासाठी लिंबाचा रस घालायचा. तुम्ही यामध्ये एक चमचा तेल देखील घालू शकता, जेणेकरून ह्या मसाल्याला बाइंडिंग येईल. तर आपला भेंडीत भरण्यासाठी मसाला तयार आहे. तर आता इथं एका प्लेटमध्ये पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून मध्ये चीर दिलेला आहे, जेणेकरून आपण जे मसाला या भेंडीत भरणार आहोत त्याची टेस्ट आतपर्यंत जाईल. तर आता या भेंडीमध्ये तयार केलेला मसाला भरून घ्यायचा आहे. भेंडी जर खूप मोठे असतील तर त्यामध्ये दोन तुकडे करून मध्ये चीर द्यायचा. तर अशाच प्रकारे सर्व भेंडीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. भेंडी धुवून स्वच्छ पुसून घ्यायचं. जर भेंडीवर पाणी राहिलं तर भेंडी चिकट होते. तर या ठिकाणी मी सर्व भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि हा एवढा मसाला उरलेला आहे, आपण याला नंतर वापरणार आहोत. आता एका पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. भेंडीच्या भाजीसाठी तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की पाव चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे छान फुलले आहेत. आता एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि हलकंसं ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपण भेंडीत सुरुवातीलाच मसाले वापरल्यामुळे परत इथे मसाले वापरायची गरज नाही. तुम्ही भेंडीत मसाला भरून ठेवून जेव्हा खाणार असाल तेव्हा गरम गरम करून खाऊ शकता. अगदी पाच मिनिटात भाजी तयार होते.
कांद्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आता यामध्ये मसाला भरून घेतलेली भेंडी घालून घ्यायची आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं, जेणेकरून सर्व भेंडीला तेल लागेल व भेंडी खाली चिकटत नाही. जास्त पण परतायचा नाही, नाहीतर भेंडीमधील मसाला बाहेर येईल. एक दोन मिनिट असाच भाजून घेऊन यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि कमी गॅसवर ही भेंडी पाच मिनिट शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटांनी पहा, भेंडी मऊ पडलेली आहे आणि हलकंसं कडेकडेने तेल देखील सुटलेलं आहे. आता या भेंडीमध्ये भेंडीत भरून उरलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घेऊन आणखीन एक दोन तीन मिनिटं याला भाजून घ्यायचं, जेणेकरून या भेंडीला हलकंसं क्रिस्पीनेस येईल. एकदा झाकण काढलं की यावर परत झाकण ठेवायचं नाही, नाहीतर पाणी सुटतं व भेंडी चिकट होते. तर तुम्ही पाहू शकता भेंडीचा कलर बदललेला आहे, भेंडी छान शिजलेली आहे. तर आपली मसाला भेंडी तयार आहे. अगदी झटपट कमी साहित्यात कमी मसाल्यात तयार होणारी ही मसाला भेंडी तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा नवीन रेसिपीत. तोपर्यंत नमस्कार.